मला इथं सांगताना खूप आनंद होईल की महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की ते देशातील पहिलं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये acupuncture चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू झाला आहे. याच्यापूर्वी कुठेही आजपर्यंत हा अभ्यासक्रम सुरू झालेला नाही आणि तो मान आपल्या महाराष्ट्राने मिळवला आहे. आणि याच्यामागे जर कुणी असेल तर आपले सध्याचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचा पहिला जो कालावधी होता त्या काळात त्यांनी हा ॲक्ट पारित केला होता.
मित्रांनो, ET news स्टुडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी अँकर संतोष सिंग लांजेवार. बघूया आजची एक विशेष बातमी. वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश करू इच्छिणाऱ्यांसाठी एक सुवर्णसंधी निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र acupuncture परिषदेच्या वतीने देशात प्रथमच acupuncture पदविका अभ्यासक्रमाला सुरुवात झालेली आहे. याविषयीची सविस्तर माहिती महाराष्ट्र acupuncture परिषदेचे प्रथम प्रबंधक श्री नारायण नवले यांनी पत्रपरिषदेत माहिती दिलेली आहे. बघूया बातमी आता सविस्तर.
आपल्या आजच्या प्रेस कॉन्फरन्सला महाराष्ट्र acupuncture कौन्सिलचे प्रबंधक माननीय नवलेसाहेब आलेले आहेत आणि ते आपल्याला या अक्युपंक्चरच्या बाबतीमध्ये पूर्ण पद्धत कशी असते, की ते आपल्या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने acupuncture पद्धती राबवल्या जाते, कशा पद्धतीने महाविद्यालयांना मान्यता दिलेल्या आहेत, या बाबतीतली सर्व खोलामध्ये माहिती त्या ठिकाणी देणार आहेत. आपले काही प्रश्न उत्तर असले तर त्या प्रश्नांनाही ते सर्व प्रकारचे उत्तरं सर्व सर देणार आहेत आणि पुढील सर करतील असं त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी नारायण नवले, महाराष्ट्र acupuncture परिषद जी महाराष्ट्र acupuncture चिकित्सा पद्धती अधिनियम 2015 नुसार स्थापन झालेली आहे, त्या परिषदेचा मी प्रथम प्रबंधक आहे, रजिस्ट्रार आहे.
ठीक. हां, सेकंड फ्लोअर.
महाराष्ट्र शासनाने 2015च्या अधिनियमानुसार महाराष्ट्र acupuncture परिषदेची स्थापना केली आणि ही acupuncture परिषद 1 जुलै 2017पासून अस्तित्वात आली.
हां, नाही, पहिली.
जेव्हा ही परिषद सुरू केली त्याचवेळेस ॲक्टमध्ये शासनाने एक निर्णय घेतला की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर्स आहेत आपल्या राज्यात आणि देशातसुद्धा, त्यांना आपण आधी नोंदणीकृत करावं आणि त्याच्यासाठी आपल्या ॲक्टमध्येच एक प्रोव्हिजन केली होती की त्यांच्यासाठी एक इलिजिबिलिटी टेस्ट ज्याला म्हणतात, पात्रता चाचणी ज्याला म्हणतात, ती घ्यायची परिषदेला सूचना केलेली आहेत, आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आपण राज्यातील 1 जानेवारी 2020 पासून ते 15 जून 2021पर्यंत राज्यातील आणि देशातील सर्व ॲक्युपंक्चरिस्ट जे व्यवसायी होते, जे अनोंदणीकृत होते, जे बोगस डॉक्टर म्हणून थोडक्यात ते त्यावेळेस काम करत होते, त्यांच्याकडून अर्ज मागवलेत. आता आपण म्हणाल की 1 जानेवारी 2020 ते 15 जून 2021 जवळपास 1.5 वर्ष आपण हे ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवले. याचं कारण असं होतं की त्या काळात पूर्ण कोविड होता आणि कोविडमुळे अनेक ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसायांकडे कधी त्यांच्या लिंक होत नव्हत्यात किंवा इतर गोष्टी होत्यात किंवा कोविडमुळे बाहेर पडता येत नव्हतं. त्याच्यामुळे आपण जवळपास 1.5 वर्ष हा ऑनलाईन अर्ज मागविलेत आणि त्याच्यातून जवळपास आपल्याला 7,765 अर्ज त्यावेळेस देशातून आणि आपल्या राज्यातून प्राप्त झाले होते. त्याच्यापैकी आपण त्यांची स्क्रुटिनी केलीत आणि त्याच्यातून 6,379 अर्जदार आपले पात्र ठरले आणि या सर्व अर्जदारांची आपण एक ऑनलाईन टेस्ट घेतली 10 ऑक्टोबर 2021मध्ये. या जे 6,779 आपले उमेदवार होते त्यांची परत आपण ऑनलाईन याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रत्यक्ष मूळ कागदपत्रांची तपासणी केली, कारण रजिस्ट्रारला त्या गोष्टी म्हणजे जेव्हा रजिस्ट्रेशन द्यायचं त्याच्याऐवजी प्रत्येकाचे मूळ कागदपत्र तपासणं आवश्यक होते. त्यासाठी आपण जवळपास 2021मध्ये जे जे हॉस्पिटलमध्येच या सर्व लोकांची मूळ प्रमाणपत्र तपासणी केली आणि त्याच्यातून जवळपास 6,380 हे जे आपले ॲक्युपंक्चरिस्ट होते ते पात्र ठरले आणि त्याच्यानंतर आपल्या मूळ तपासणीला सुरुवात झाली आणि आज घडीला जवळपास आपण 4,877 acupuncture व्यावसायिक जे आहेत आपल्या राज्यातले आणि काही त्याच्यात बाहेरच्या राज्यातील सुद्धा आहेत, तर अशा लोकांना आपण आता नोंदणीपत्र त्यांना प्रत्येकाला दिलेलं आहेत आणि ते आता सन्मानाने ते ॲक्युपंक्चरची प्रॅक्टिस हे आपल्या राज्यात करतायत. हा एक पार्ट होता ॲक्युपंक्चर परिषदेचा की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर होते त्यांना आपण नोंदणी देऊन त्यांना अधिकृतपणे त्यांचा व्यवसायाला त्याला चालना द्यायची. त्याचबरोबर आपल्या ॲक्टमध्ये शासनाने आपल्याला महाराष्ट्र राज्यात acupuncture पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. शासन, राज्य शासन, केंद्र शासनाबरोबर अनेक वेळा मिटिंगा घेऊन आपण या बाबतीत निर्णय घेतला आणि शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्याला जवळपास ऑक्टोबर 2024मध्ये आपल्याला पत्र दिलं होतं की रूल जे आहेत, आपला ॲक्ट आहे, ॲक्टचा जो 15 रूल आहे त्या रूलप्रमाणे तुम्ही कारवाई करावी आणि त्यानुसार आपण 2024मध्ये जवळपास 17 ज्या संस्था होत्या त्या संस्थाला आपण मान्यता दिली आहे आणि गेल्या वर्षीपासून आपल्या राज्यामध्ये 14 संस्थांमध्ये हा महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेचा acupuncture पदविका अभ्यासक्रम हा सुरू केलेला आहे. या प्रथम वर्षाची जी 6 महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीनंतर आता नुकताच त्यांची आपण परीक्षा घेतली 16 जून ते 20 जूनच्या दरम्यान. मला इथं सांगताना खूप आनंद होईल की महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की ते देशातील पहिलं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये acupuncture चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू झाला आहे. याच्यापूर्वी कुठेही आजपर्यंत हा अभ्यासक्रम सुरू झालेला नाही आणि तो मान आपल्या महाराष्ट्राने मिळवला आहे. जेव्हा आपण कुठल्याही अभ्यासक्रमाला प्रवेश घेतो तो आता जवळपास 12वी हा पहिला निकष आहे. परंतु कुठल्याही मेडिकलचा जर अभ्यासक्रम करायचा तर नेहमी एक विचारणा केली जाते की 12वी सायन्सच पाहिजेत. परंतु आम्ही Maharashtra university of health sciences असेल, वैद्यकीय शिक्षण मंत्रालय त्यांच्याशी अनेक वेळा मिटिंगा घेऊन चर्चा घेऊन हा जो सायन्सचा मुद्दा होता तो आम्ही खोडून काढला आणि 12वी कुठल्याही शाखेचा विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतो. आता आपण म्हटलं की कुठे कुठे आपल्या या शाखा आहेत, तर आपण 14 ज्या शाखा केल्या जवळपास मुंबईच्या भागात म्हणजे पालघर असेल किंवा ठाणे असेल, त्यानंतर नाशिकला आहेत, त्याच्यानंतर औरंगाबादला आहेत, बुलढाणा आहे. विदर्भातच जर म्हटलं तर विदर्भामध्ये आपल्याला नागपुरातच, नागपूर मी ही आहे ना, हां, नागपूर आणि भंडारा या 2 जिल्ह्यामध्ये आपण हे अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत.
नागपूर और भंडारा.
अभ्यासक्रम आपला पदविका अभ्यासक्रम म्हटला की तो 2 वर्षाचा असायला पाहिजे, त्याच्यामुळे 2 वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यानंतर 6 महिन्याची त्याला इंटर्नशिप असते. तर ही इंटर्नशिप आणि हा अभ्यासक्रम करून जवळपास 2.5 वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. शासनाने अजून ती ठरवली नाही, पण जी आपण कौन्सिलने ठरवली जवळपास ती 75,000 रुपये सुरुवातीला या अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांनी प्रोत्साहित व्हावं, आकर्षित व्हावं त्यासाठी 75,000 रुपये फक्त दरवर्षीची आपण फीस ठरवलेली आहे. खरं म्हणजे ती आजच्या घडीला ती कॉलेज चालवण्यासाठी फारशी पर्याप्त नाही आहेत, पण विद्यार्थ्यांना आकृष्ट करण्यासाठी परिषदेने हा थोडेसे निर्णय घेतला आहे, कमीत कमी फीसमध्ये आपण हे चालवायचं. सगळ्यात अगोदर असा की ही एक ड्रगलेस थेरपी आहे. या थेरपीमध्ये कुठलंही औषध दिलं जात नाही. जे मेरिडियन्स आहेत त्या मेरिडियन्सवर तुमच्या निडलिंग असेल, कफिंग असेल, ह्या गोष्टी याच्या उपचाराद्वारे ते उपचार म्हणजे रोग जे आहेत ते बरे होतात. आणि याचे उपचार इतके सुंदर आहेत, इतके चांगले आहेत की अनेक विशेषतः जे पेन आहेत, pen Management हा याच्यातला खूप चांगला.
Pain management.
त्याचबरोबर तुमचे स्पॉन्डिलिसिस आहेत, स्पॉन्डिलिसिसचे जे आजार आहेत, तुमच्या जे जॉईंट पेन्स आहेत, फ्रोझन शोल्डर आहे, याच्यावर एवढा चांगले उपचार आहे याच्यात की कुठलंही ड्रग न घेता, कुठलेही सर्जरी न करता तुम्हाला याच्यातून फार चांगला रिझल्ट मिळतो.
Frozen shoulder आहे. फ्रोझन.
आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की WHOने सुद्धा या थेरपीला मान्यता दिली आहे. जवळपास 120 देशापेक्षा जास्त देशांमध्ये एक प्रमुख उपचार पद्धती म्हणून याचा उपचार हे केला जातो. पण दुर्दैवाने आपल्या देशात किंवा राज्यात त्या मानाने आपल्या या उपचार पद्धतीचा फारसा उहापोह झाला नाही. महाराष्ट्र शासनाने वेळीच याची दखल घेतली आणि हा ॲक्ट केला आणि याच्या विकासासाठी केवळ ही महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषद हे केलेत कॉलेजेस. आणि याच्यानंतर आपल्याला लवकरच आपण संशोधन करण्यासाठी सुद्धा आपण अशी केंद्र आपण सुरू करणार आहेत. संशोधन कॉलेजेस आपण रिसर्च सेंटरसुद्धा आपण याचे सुरू करणार आहेत. आतापर्यंत आपले 14 कॉलेजेस आहेत. काही दिवसात आपले जे मागच्या वर्षी सुरुवातीलाच, कारण डिसेंबरला आपण जी परवानगी दिली त्यामुळे मुलं मिळाली नाहीत, त्याच्यामुळे 5-7 कॉलेजेस हे राहिले आहेत, ते सुद्धा जवळपास 20 ते 22 कॉलेजेस आपले यावर्षी सुरू होणार आहे.